मंगळवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ठाणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी ललिता दहीतुले यांच्यासोबत ठाणे जिल्हा शिवसेना अध्यक्ष केदार दिघे यांच्याकडून ठाणे जिल्ह्यातील संस्थाचालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. चर्चेमध्ये संच मान्यता वेळेत मिळणे, संच मान्यता दुरुस्त्या निर्धारित वेळेत करणे, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर मान्यता, शालार्थ प्रस्ताव, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती, कनिष्ठ महाविद्यालयीन अर्धवेळ व घड्याळी तासिका तत्त्वावरील शिक्षकांच्या नियुक्त्या, माध्यमिक शिक्षकांना दिली जाणारी अशैक्षणिक कामे, शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका व अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक समस्या अशा अनेक विषयांचा समावेश होता. यामध्ये शिक्षणाधिकारी स्तरावर असलेल्या कामांचा शीघ्रगतीने निपटारा करण्याबाबत दिघे यांनी माननीय शिक्षणाधिकारी यांना सकारात्मक चर्चेअंती सांगितले. यावेळी मारुती पडळकर, प्रदीप शिंदे, प्रदीप वाघ, विलास आंग्रे, भगवान गावडे, कुलदीप पाटील, शुभांगी निचिते, दिलीप चौधरी, तुकाराम खाटेघरे, राजेंद्र पवार यांची मुख्य उपस्थिती होती. या सभेस शिवसेना गटाचे उबाठा गटाचे अनेक कार्यकर्ते व महाराष्ट्र शिक्षक सेना ठाणे माध्यमिक विभागाचे जिल्हा व तालुका कार्यकारिणीतील पदाधिकारी व शिक्षक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय शिक्षणाधिकारी यांच्या शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन शिक्षकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याबाबत आश्वस्त केले. यापुढेही शिक्षण विभागातील कोणत्याही समस्या असल्यास संबंधितांना केदार दिघे यांनी यांची सक्रिय मदत होणार असून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे यांच्या पदाधिकाऱ्यांना समस्याग्रस्त कर्मचाऱ्यांनी संपर्क साधावा असे आवाहन शिक्षक सेनेतर्फे करण्यात आले.
सांगितलं की आजचे जे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत ते नुसते ठाणे शहर शहरपुरता मर्यादित नस नसून ग्रामीण भागामध्ये म्हणजे पूर्ण ठाणे जिल्हा आणि पूर्ण पालघर जिल्हा ह्याच्यामध्ये जे शिक्षकांना त्रास होत आहे, जे शिक्षकांचे प्रश्न आहेत आणि जे अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, काही जणांच्या ट्रान्सफरच्या बाबतीत असतील, काही जणांच्या कुठे नेमणुकांच्या बाबतीत असतील, या सगळ्याचा परिणाम जो होतो तो विद्यार्थ्यांवरती होतो आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या त्रासामधनं त्यांना जाता येऊ नये याच्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्याबरोबर महाराष्ट्राचे आमचे शिक्षक सेनेचे सचिव असतील, पडळकर सर असतील, इकडे गावडे सर असतील, ठाणे जिल्ह्याचे शिक्षक सेनेचे, या सगळ्या मंडळींना घेऊन आणि जिल्ह्यातले देखील शिक्षक इकडे उपस्थित आहेत, शहापूरपासनं, मुरबाड आणि वाड्यापासनं, या सगळ्यांचे मुद्दे घेऊन आम्ही आता या शिक्षणाधिकाऱ्यांकडे ह्या सगळे मुद्दे आम्ही उपस्थित केलेत. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काही काळामध्ये किंवा जास्तीत जास्त दोन आठवड्यामध्ये अनेक प्रश्नांना ह्याचे उत्तरं मिळतील आणि ही उत्तरं मागण्यासाठी आम्ही स्वतः परत एकदा ह्यांची वेळ घेऊन आम्ही येणार.
बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय केदारजी दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक दहीतुले मॅडम यांच्यासोबत सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये खरं तर वीस विषयावरती चर्चा झाली. त्यामध्ये बरेच जे महत्त्वाचे विषय आहेत ते दहीतुले मॅडमनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आणि लवकरात लवकर ज्या ज्या मागण्या मान्य झाल्या त्याचे पत्र आपण शाळांच्या मुख्याध्यापकाच्या ग्रुपवर सुद्धा आणि वेगवेगळी पत्रसुद्धा काढण्याचं त्यांनी मान्य केलं. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्यांनी मान्य करण्यात आला की दोन हजार बावीस तेवीसची जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं समायोजन लवकरात लवकर आम्ही करून घेऊ हे आश्वासित केलं. त्याच्यामुळं जेणेकरून विद्यार्थ्याची गुणवत्ता ढासळणार नाही याची दक्षतासुद्धा माननीय शिक्षण अधिकाऱ्यांनी घेण्याचं आश्वासन दिलं. त्याच्यानंतर ज्या संच मान्यता आहेत, ऑनलाईन संच मान्यता, ऑनलाईन संच मान्यतेत दुरुस्तीसुद्धा करण्याचा त्यांनी कॅम्प लावून आदेशित केलं. धन्यवाद.
सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय केदार दिघे साहेब, त्याचबरोबर शिक्षक सेना सर्व, आम्ही या ठिकाणी ज्या शिक्षण अधिकारी मॅडम आहेत त्यांना भेटलो. ज्या शिक्षकाच्या समस्या आहेत त्याच्यामध्ये पी एफच्या स्लिप असतील, त्याचबरोबर सर्व्हिस बुक असेल, त्याचबरोबर मंथली स्लिप ज्या आहेत शिक्षकांना त्या बऱ्याचशा शिक्षकांना भेटत नाहीत. याच्या बरोबर त्याचबरोबर बऱ्याचशा शाळेमध्ये सरप्लस शिक्षक आहेत परंतु त्यांना दुसरी शाळा दिली जात नाही. त्याचबरोबर काही शाळेमध्ये क्लार्क काही शाळेमध्ये क्लार्क लोक जे आहेत त्यामध्ये क्लार्क लोक जागा व्हॅकंट आहेत, क्लार्क लोक आहेत, परंतु त्याच्यावर काही बंदिस्त बंदी असल्या कारणाने ते पण पाठवल्या जात नाहीत. तर बरेचसे काम जे पेंडिंग होते ते पेंडिंग कामं आम्ही त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणाधिकारी मॅडम जे आहेत त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की बाबा तुमचे जे मुद्दे आहेत ते लवकरात लवकर मार्गी काढण्यात येतील अशा पद्धतीचा त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि ते मार्गी लागतील अशी आम्ही अपेक्षा करतो.